निळा झेंडा, निळा मफलर आपण हातात आणि गळ्यात स्वाभिमानानं बाळगतो, परंतु बाबासाहेबांनी दाखवलेला संसदेचा मार्ग महाराष्ट्रातून का खासदार जात नाहीत?
This video is sponsored by Dadaji Hardware. Construction हो या होम सोल्यूशन, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सॉल्यूशन.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर तथा सर्व महामानवांना वंदन करतो. प्रथमतः या संमेलनासाठी तुम्ही इथे आलात, तुमचे स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि हा मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणावर आयोजकांचेही अभिनंदन करतो की त्यांनी आयोजन एवढ्या छान प्रकारे केलं. आज महाराष्ट्राची परिस्थिती बघता आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर कोणाची आवश्यकता वाटत असेल, जर कोणी पॅन्थर स्टाईलने आज लढा देत असेल, रस्त्यापासून ते संसदेपर्यंत ज्यांनी आपल्यासाठी मार्ग मोकळे करून दिले असतील, तर तो एकमात्र महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतात ज्या माणसाची क्रेज आहे ते म्हणजे ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद आहेत. आज फक्त आपल्याला त्यांची प्रेरणा आहे, त्यांचे विचार आहे आणि आपल्याला दिलेला त्यांनी हा जो संदेश आहे आणि हा जो मंच उपलब्ध करून दिला आहे आझाद समाज पार्टीचा आणि राजकीय प्लॅटफॉर्म हा जो आपल्याला उपलब्ध करून दिला आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना लढण्यासाठी, मान सन्मानासाठी, आज तुमच्या माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता नेता होऊ शकतो हे त्यांनी गेल्या पाच वर्षात तुमच्या समोर प्रखरपणे आणि सिद्ध करून दाखवले आहे की जर लढाई संसदेची असेल तर ती कशी लढली पाहिजे आणि संसदेचा मार्ग आपण कसा जिंकू शकतो हे ते प्रेरणास्रोत आहे जे महाराष्ट्राने पण अनुभव घेतला पाहिजे. सगळ्या चळवळी काही युपी बिहारवरून चालत नाहीत. महाराष्ट्रामध्ये तो दम आहे, महाराष्ट्रामध्ये तो सक्षमता आहे. महाराष्ट्राने या भारतालाच नव्हे तर जगाला महापुरुष दिलेला आहे, विचार दिलेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये शोकांतिका एक आहे की चढाओढीची जी चळवळ विचारांच्या नावाने चालू होते आणि कुठेतरी ती खंडित होते, ती संसदेपर्यंत का जात नाही? निळा झेंडा, निळा मफलर आपण हातात आणि गळ्यात स्वाभिमानानं बाळगतो, परंतु बाबासाहेबांनी दाखवलेला संसदेचा मार्ग महाराष्ट्रातून का खासदार जात नाहीत? ते एक शोकांतिकेचा आणि विचार करण्याची गोष्ट माझ्या मते आहे. आज संख्येने कमी असलेले, याला आपण सारखं म्हणतो साडेतीन टक्के, दोन टक्के, अडीच टक्के देशावर राज्य करतात. माहिती आहे, रेशीम बागेत बोलतोय, भीतीचं कारण नाही. मी जिथे बोलतोय तिथे मला भीतीचं कारण नाही, कारण मी बाबासाहेबांचा बच्चा आहे. बाबासाहेबांच्या कॉलेज आणि एज्युकेशन सोसायटीचं शिक्षण घेतलं, त्याच वेळेस चळवळीमध्ये येण्याचं ठरवलं आणि आजपर्यंत माझ्या प्रकारे छोट्या मोठ्या खाणी छोटं मोठं कार्य करतो आणि मला मंच उपलब्ध करून दिला ते भाई चंद्रशेखर आझाद यांनी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ही पदवी दिली. माननीय माझे महाराष्ट्राचे साथी सहकारी मनीषभाई साठे उपासकजी यांनी, माझ्या सर्व सहकारी आणि जो आझाद समाज पार्टीचा कारवां चाललेला आहे त्याविषयी तुम्हाला मी वेगळं काही ज्ञान देईल का माहिती देईल असं मला वाटत नाही. Most of the peoples are belongs from Bhim Army आणि आझाद समाज पार्टी. तर मला चळवळ किंवा बाबा बाईंची मार्ग कसा सुकर झाला, ते तिथपर्यंत कसे पोचले सांगायची आवश्यकता नाही. परंतु आज एक गोष्ट मला सांगायची गरजेची आहे, ती गरजेची आहे की जो आपला राजकीय, वैचारिक आणि सामाजिक शत्रू आहे त्याला आपण कशा प्रकारे लाथाडलं पाहिजे याच्यासाठी आपल्याला फक्त एक आणि एक गोष्ट करावी लागेल. मंचावरती उपस्थित सर्व साथीदारांना साक्ष घेऊन सांगतो, मी पहिल्यापासून भाजपचा आणि आर एस एसचा वैचारिक आणि सामाजिक विरोधक आहे आणि राहील. विरोध करणं, त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे विरोध नाही. त्यांच्या नीतींचा विरोध करा. ते तुम्हाला कसे अडवतात, ते तुम्हाला खाली कसे पाडतात, ते तुम्हाला पुढे जाण्यासाठी किंवा तुमचा हक्क कसा मारतात यावरती अभ्यास करा आणि यावरती तुम्ही तुमची दिशा मांडा. आणि याच्यासाठी आपलं जे कमकुवत आहे ते साधन आहे एकतेचं. आपलं साधन आहे जे कमकुवत आहे ते एकमेकात चढावडीचं आहे, ते मोडीत काढा, एकमेकाच्या खांद्याला खांदा लावा आणि एकमेकाला फक्त साथ द्या. जो लिडरशिप करू शकतो त्याने लिडरशिप करा, जो पैसा लावू शकतो त्याने पैसा लावा, जो साथ देऊ शकतो त्याने साथ द्या आणि जो बोलू शकतो त्याने बोला. पण आपसा आपसामध्ये भांडणं करू नका. Thank you. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाईंना जेव्हा जेव्हा मी भेटलो आहे त्या त्यावेळेस त्यांच्याकडून दोन गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. मेरे साथ में फोटो के लिए और रील्स बनाने के लिए मत आओ, मेरे साथ में चर्चा करनी है तो अपने विचारों के साथ साथ अपना काम दिखाओ. काम दिखाओगे तो तुम्हारा भी रास्ता बनेगा. मोमेंट को आगे बढ़ाओगे तो तुम भी आगे बढ़ोगे. बाबा साहब की ये मोमेंट है, हमारे रील बनाने की और फोटो निकालने की मोमेंट नहीं है. अगर उसके लिए आना है तो कृपया दरवाजे के बाहर खड़े रहिए. प्रखरपणे भाई हे जे बोलतात तेच करतात, परंतु महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना, महाराष्ट्राच्या बऱ्याच युवकांना क्रेज आहे, ते भाईंचे रील, फोटो, त्यांचे विचार सगळं शेअर करतात.
सगळं शेअर करतात, परंतु स्वतः ग्राउंडवरती जाऊन काम करत नाहीत. आता आपल्याला गरज आहे, आपल्याला संधी उपलब्ध आहे. आपल्याला कोणी मनुवादी पक्षाची गरज भाईंनी ठेवलेली नाहीये. कणखरपणे निळा झेंडा आहे, सन्मानाने मफलर घाला. जो कोणी अधिकारी तुम्हाला आडवं येत असेल त्याला आडवं पाडण्याची धमक या मफलरवाल्यांमध्ये आहे. हे भाई तुमच्या पाठीशी, आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते तुमच्या पाठीशी कायम तुमच्या संघर्षामध्ये उभे राहतील, कारण आम्ही कोणाला विकले गेलेलो नाहीये. ही गोष्ट सर्वात प्रथम इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्त्याने समजून घ्यावी. भाईंना कोण ट्रोल करतंय, का ट्रोल करतंय, कोणत्या टीमचा आहे, त्यांचं बॅकग्राऊंड कोण आहे आणि ते काय करत होते पहिले, याची पहिले शहानिशा करा. भाई सरळ सांगतात, ट्रोल तो किया जाएगा क्योंकि हमने रास्ता ही उसका चुना है. जब जब हम संसद का मार्ग चुनेंगे, लोग तुम्हें अड़ाएंगे, लोग तुम्हें रोकेंगे. उनकी हर कोशिश, हर एक बात को वो सामने रखने के लिए तुम्हें रोकेंगे. लेकिन ये संघर्ष का मार्ग है. संघर्ष का मार्ग, मनीष दादा, संघर्ष का मार्ग संघर्ष ही पूरा होगा. और हमने संघर्ष किया है, ये हमें हमारे संसद के आने वाले कुछ चुनाव में हमें दिखाना पड़ेगा. मैं चाहता हूं मेरे साथी यहाँ जो भी आए हैं, जिस भी कारण से आए हैं, वो जानते हैं कि भाई को सुनना है, भाई के विचार जानना है. लेकिन मैं चाहता हूं कि आप भाई के विचार के साथ साथ उनकी मूवमेंट को आगे बढ़ाने के भी विचार साथ में लेके जाइए.
दोस्तों, इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ, वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में. सभी तरह के पेंट्स, ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक, आपके घर को बनाए चमकदार. इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज, लाइट, स्विचेस, वायरिंग, सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय. बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी, टिकाऊ और स्टाइलिश. प्लाई और माइका की वैरायटी, फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में. प्लास्टो के अधिकृत डीलर, पानी की टैंक, पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले. पुट्टी, टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट. ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में, क्वालिटी की गारंटी, दामों में बचत. कंस्ट्रक्शन हो या होम इंप्रूवमेंट, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन. हमारा पता नालंदा नगर, नारी रोड, भारत गैस गोदाम के पास, NAGPUR. Ashish Vanjari, eight double five one nine double eight zero double eight पर.